सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुठेतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेम पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जर म्हणत असतो ना तुम्ही एक वहीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला एक कायमचाच अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दी। दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभाग बाकी अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचं पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकाळ येणं हे लक्ष घ्या तर मग तसा एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळी येणार आहे तर तुम्हाला एक सँडविच येतो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून आ, राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य कड़े काही पॉटन त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पट्ट्यात परत परत उत्तर महाराष्ट्राकडे मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन दर डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेच्या पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण मागा जसं पडला तसं काही एवढा मोठा काही खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्ष यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडे तिकडे थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस ते चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे त्याचं पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळं नांदेडच्या काहीच जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पुन्हा धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थिंबे येतील आहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थिंबे येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळून त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो जास्त राहणार आहे पणजीकडे राहणार आहे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणत सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे राज्यात परत हे पाच डिसेंबर पर्यंत राज्यात वातावरण खराब सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुडतळी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेम पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जर म्हणत असतो ना तुम्ही एक वहीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला एक कायमचाच अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभागाबा अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचं पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकाळ येणं हे लक्ष घ्या तर मग तसा एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळी येणार आहे तर तुम्हाला एक सँडविच इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडे काही पॉटन त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पट्ट्यात परत परत उत्तर महाराष्ट्राकडे मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन दर डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेचे पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण मागं जसं पडला तसं काही एवढा मोठा काही हो खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्ष यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडं थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस ते चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचं थे थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काही पाऊस पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळं नांदेडच्या काहीच जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पण धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणं थेंब येतील आहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणं थेंब येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळून त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार पणजीकडे राहणारे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणत सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार राज्यात परत हे पाच डिसेंबर पर्यंत राज्यात वातावरण खराब राहील सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुडतळी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेंबेमा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जर म्हणत असतो ना तुम्ही एक वयमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला एक कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभागाबा अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचा पाऊस येतो हे कायमच लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकळ येणं हे लक्षात घ्या तर मग तसा एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकळ येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडे काही पड अमरावती अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पाट्ट्यात पडत पडत उत्तर महाराष्ट्राकडं मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन त्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेच्या पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते, तुर ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण माग जसं पडला तसं काही एवढा मोठा काही खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्ष यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडे थंडी जास्त जा असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा अवसर होणार नाही पण आता हे जे तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे त्याचं पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळं नांदेडच्या काहीच जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पुन्हा धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाण थेंबे येतील आहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंबे येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळून त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडे राहणारे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणत सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार राज्यात परत हे पाच दिशेंबर पर्यंत राज्यात वातावरण खराब सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुठेतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलता पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमजिम स्वरूपाचा असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज म्हणत असतो ना तुम्ही एक वळीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला कायमचाच अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या बाकी अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचा पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकाळ येणं हे लक्षात घ्या तर मग तसा एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळ येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस तारखेपासून राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडे काही पॉटन त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पाट्यात पडत पडत उत्तर महाराष्ट्राकडं मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन त्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेचे पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण मागा जसं पडला तसं काही एवढा मोठा काही खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्ष यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडे थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे त्याचं पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळे नांदेडच्या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठेतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पण धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाण थेंबे येतील अहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंब येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळून त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडे राहणारे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणजे सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार राज्यात परत हे पाच डिसेंबर पर्यंत राज्यात वातावरण खराब राहिले सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुडतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेम पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जर म्हणत असतो ना तुम्ही एक वळीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला एक कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दी? दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभागाबा अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचं पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकळ येणं हे लक्षात घ्या तर मग तसा एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकळ येणार आहे तर तुम्हाला एक सॅन्विच इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता तारखेपासून आ, राज्यात ना, ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य कड़े काही पडण त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पाट्यात परत परत उत्तर महाराष्ट्राकडे मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन त्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेचे पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण मागं जसं पडला तसं काय एवढा मोठा काय खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्षात आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडं थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचं थेंबरचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काही पाऊ पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळं नांदेडच्या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पण धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंब येतील अहिल्यानगर जिल्हा देखील थी। तुरळक ठिकाणी थेंब येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळूण त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडे राहणारे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणत सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार राज्यात परत हे पाच दिवस पर्यंत वातावरण खराब राहील सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुठेतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेंब थेंबाचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज म्हणत असतो ना तुम्ही एक वळीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातले कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभाग अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचा पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकळ येणं हे लक्षात घ्या तर मग तसा एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळ येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून आ, राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडे काही त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पट्ट्यात परत परत उत्तर महाराष्ट्राकडे मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन दर डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेच्या पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्षायचा पण माग जसं पडला तसं काही एवढा मोठा काय खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्ष यायचं आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडे थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असर होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे त्याचं पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं अंदाज लक्ष यायचा नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे परत असल्यामुळं नांदेडच्या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठेतरी थेंब येतील परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्ह्यात तसंच होईल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसंच होईल पण धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थी, थेंबे येतील आहिल्यानगर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थी, थेंबे येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळूण त्या भागामध्ये थोडं पावसाचं ना वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडे राहणारे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणतात सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार राज्यात परत हे पाच डिसेंबर पर्यंत राज्यात वातावरण खराब सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुठेतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेम पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जर म्हणत असतो ना तुम्ही एक वयमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दी। दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये जे जितके विभाग आहेत तितक्या विभाग अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचं पाऊस येतो हे कायमचं लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकाळ येणं हे लक्ष घ्या तर मग तसं एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळ येणार आहे तर तुम्हाला एक सॅन्डविच येतो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून आ, राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार मग ते छत्तीसगडकडे जात असताना नागपूरकडे जात